दहिवडी पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, वृद्धेच्या खुनाचा उलगडा, नातवासह साथीदाराला अटक. माण तालुक्यातील मार्डी राणंद हद्दीतील हेळकर पठारावर वृद्धेचा खून झाल्याची घटना काही दिवसापूर्वी उघडकीस आली होती. दहिवडी पोलिसांनी जलदगतीने तपास करून हा खून उघडकीस आणत नातवासह एका साथीदाराला अटक केली आहे. मृतक हिराबाई दाजीराम मोठे, वय 75, राहणार मार्डी, या 10 सप्टेंबर रोजी सकाळपासून बेपत्ता होत्या. त्यांचा शोध घेत असताना त्यांचा मृतदेह राणंद हद्दीतील हेळकर पठारावर डोक्याला गंभीर जखमी झालेल्या अवस्थेत आढळून आला. घरातील साहित्य अस्ताव्यस्त आढळल्याने अज्ञाताने खून केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. सातारा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांच्या लक्षात आले की मृतकांचा नातूच घरातून गायब आहे. चौकशीअंती त्यांनीच आपल्या साथीदार आनंद दत्तात्रय तांदळे, राहणार येडे निपाणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, याच्या मदतीने आजीचा खून केल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांच्या मते मृतक आजीने नातू व कुटुंबाला मानसिक व शारीरिक छळ दिल्यामुळे रागाच्या भरात कट रचून हा खून करण्यात आला. दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.